नमस्कार मित्रांनो, Pandharpur real estateमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला आता अ, एक असं घर दाखवतो आहे जे टू बी एच के घर आहे, बैठं घर आहे, स स्वतंत्र बंगला आहे आणि त्या घराचं हे गुगल लोकेशन आहे. जो ब्ल्यू स्मा ब्ल्यू मार्क दिसतोय त्या घराचं लोकेशन एक्झॅक्टली त्याच ठिकाणी आहे. आणि हे घर बघा, पुणे रोड म्हणजे वाखरी रोड, पंढरपूर पुणे रोड जे वाखरी आहे, वाखरीला जातो तो रोड आणि इकडे पंढरपूर कराड रोड सिंहगड कॉलेजपासून जो जातो तो, ह्या दोन्ही रस्त्याच्या मध्ये आहे. आणि ह्या दोन्हीकडनं ह्याला अ, येण्यासाठी रस्ते आहेत. त्याच्यामुळे प्राईम लोकेशनमधला हा इसबावी हद्दीतला अ, हा हे घर आहे. दीड गुंठे जागा आहे आणि अकराशे बांधकाम आहे. बैठं घर टू बी एच के आहे, स्वतंत्र बोर आहे, प्लस नगरपालिकेचं पाणी आहे. त्यामुळं हे तुम्हाला मी आता घर आतून दाखवतो. आपण आतमध्ये जाऊया. हे घराचा एंट्रन्स आहे. हा हॉल येतो आहे आणि हा हॉल अशा पद्धतीचा पूर्वेला तोंड करून हॉलमध्ये एंट्री होते. आणि आल्या आल्यास हॉलच्या शेजारी एक बेडरूम आहे आणि दुसरं बेडरूम ह्या ठिकाणी आहे. म्हणजे दोन बेडरूम च्यामध्ये ही भिंत येते आणि प्लस ह्या पूर्ण बेडरूमला माळे आहेत. त्याचबरोबर बेडरूमच्या शेजारीच टॉयलेट बाथरूम आहे, एकच टॉयलेट बाथरूम आहे आणि ह्याच्या शेजारी हे किचन आहे. तर या पद्धतीचं किचनला एक्झिटसुद्धा आहे. तर या पद्धतीचं हे टू बी एच के घर आहे. तर लोकेशन प्राईम आहे. बाकीच्या सुविधा इथं आजूबाजूला वस्ती छान आहे. तुम्ही डायरेक्टली येऊ शकता. हे लोकेशन बघा, हे लोकेशन मंगळवेढेकर नगर म्हणून एरिया येतो इसबावी हद्दीतला, त्या हद्दीत हा येतो. तो स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट नक्की करा. अधिक अधिक माहिती तुम्हाला फोनवरती दिली जाईल. मालकाची ऑफर आहे साठ लाख रुपये निगोशिएबल ठेवलेली आहे मालकानी ऑफर. तर स्क्रीनवरती नंबर आला आहे, तो नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अशाच प्रकारचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी मला नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.